नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अगदी 15 मिनिटात तयार होणारा पचायला हलका फुलका रात्रीच्या जेवणाचा बेत ते म्हणजे ज्वारीचे खमंग थालीपीठ. थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आता त्याआधी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 चमचा जिरं, अर्धा इंच आलं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 चमचा धणे, 1 चमचा बडीसोप आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला थालीपीठ बनवायचं, त्यासाठी इथं मोठ्या भांड्यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे. 1.5 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप डाळीचं पीठ आणि अर्धा कप आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हलकं फुलकं पचायला म्हटलं की आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि याला चिकटपणा येण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. डाळीच्या पिठामुळे खमंग होतात आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपल्याला जे वाटण तयार केलेलं ते वाटण सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर इथे मी काही भाजी घेतलेली आहे. आता तुम्ही इथे बघा, 1 कप इथे मी पालक घेतलेला आहे, 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता तुम्ही यामध्ये पालकच्या ऐवजी मेथी घालू शकता, कांद्याची पात घालू शकता, अजून तुमची मुलं जी भाजी खात नाही त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये अजून आपल्याला घालायचं आहे 1 चमचा धना पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि छान असे मऊ खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कांदा, कोथिंबीर आणि पालक हे सगळं या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर इथे आपण कांदा, पालक हे सगळं पिठाला चोळून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यावरती अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. अशा पद्धतीने तेल घालून हे पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच मळायचं, आपल्याला खूप जास्त मळायचं नाही. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपल्याला थालीपीठ बनवायचे त्यावेळेसच पीठ मळायचं आणि लगेचच करायला घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, ह्या भाज्यांना जास्त पाणी सुटत नाही. जास्त वेळ जर ठेवलं तर हे मिश्रण सगळं पातळ होऊन जाईल.
आता आपल्याला लगेचच थालीपीठ बनवायचे आहे. इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. आता तुम्ही याऐवजी कॉटनचा रुमाल ओला करून सुद्धा घेऊ शकता. आता यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी अशा पद्धतीने थालीपीठ थापणार आहे. बघा, तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला थालीपीठ किती मोठं बनवायचं, छोटं बनवायचं त्यानुसार अशा पद्धतीने आपल्याला गोळा घ्यायचा आहे. बघा, असा गोल करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला यावरती ठेवून अगदी पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा आहे. जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थापायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी थापून घेतलेला आहे. आता ह्यावेळेस काय होतं, आपण जो प्लॅस्टिकचा कागद घेतो ना त्यावेळेस आपल्याला अजिबात हातसुद्धा आपला भरत नाही पाणी लावल्यामुळे आणि खालीसुद्धा पोळपाट व्यवस्थित राहतो आणि कागद आपल्याला फिरवून फिरवूनसुद्धा हे थालीपीठ थापता येतं. बघा, अशा पद्धतीने जशी आपण भाकर थापतो त्या पद्धतीने. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण किती जाड पातळ त्यानुसार, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपण थापून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने. त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा तेल सोडतो त्यावेळेस आतपर्यंत जाऊन छान असे हे आपलं थालीपीठ भाजलं जातं. आता आपण हे थालीपीठ भाजून घेऊ. तर इथे आपण थालीपीठ भाजण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती आपल्याला थालीपीठ घालून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खूपही जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे थालीपीठ तव्यावरती घालून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने घालायचं आहे आणि कागद अलगद असा काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला घालायचं आहे अगदी थोडेसे तीळ. तीळ घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील, पण चवीला अतिशय छान लागतात. आणि यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. बघा, असे जिथे आपण होल पाडलेले आहे तिथे थोडं थोडं तेल घालायचं, म्हणजे आतपर्यंत छान असं हे भाजलं जातं. बघा, अशा पद्धतीने तेल लावायचं आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवर खमंग असं खालची बाजू भाजून घ्यायची आहे. तर इथे खालची बाजू छान अशी भाजलेली आहे. आता आपण हे पलटवून घेऊ. बघा, अशा पद्धतीने. आता वरून पुन्हा आपल्याला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
तर बघा, थालीपीठ आपलं दोन्ही बाजूनी खमंग असं भाजून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता बाकीची राहिलेली सुद्धा अशाच पद्धतीने आपण थापून घेऊ. तर इथे आपली खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाची थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेली आहे. अतिशय खमंग अशी झालेली आहे. आता हे थालीपीठ तुम्ही असंही खाऊ शकता किंवा तुम्ही दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, नाहीतर तुम्ही लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात. तर ह्या उन्हाळ्यामध्ये पचायला हलके फुलके अशा ज्वारीच्या पिठाचे तुम्ही थालीपीठ जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.